त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकलेली नाही आहे व जे कोथिंबीर आणि मिरच्या होत्या ते देखील टाकलेलं नाही. प्रथम आपल्याला मसाला पूर्ण काढून घ्यायचा आहे. काढ हा मसाला पूर्ण भाजून झाल्यानंतर हा एक प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला फोडणीला लसण, आलं व मिरची, कोथिंबीरची फोडणी द्यायची आपल्याला. एक दहा ते बारा मिनिटात हा मसाला पूर्ण तयार होऊन जाईल. साईडने असं तेल सुटेल त्याला, तोपर्यंत आपण व्यवस्थित परतून राहायचं. आपला मसाला पूर्ण भाजून झालेला आहे. साईडने असं तेल सुटलं आहे, पूर्ण असा काळा कलर आला आहे. हा मसाला आपण एक प्लेटमध्ये काढून घेऊ. आपण मसाला भाजून घेतला आहे. आता परत आपल्याला फोडणीला तेल टाकून घ्यायचं, एक दोन चमचे तेल थोडं तापून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपल्याला आलं आणि कोथिंबीर आणि मिरचीची फोडणी द्यायची आपल्याला. आलं लसणाची पेस्ट.